पाऊस पाहिजे का तुम्हाला? आता इथून कार्यक्रम संपायच्या आधी इथून 5 किलोमीटरच्या पलीकडे खूप पाऊस पडणार इथून गेल्याच्या नंतर. आणि या ठिकाणी थोडे थेंबच येणार आहे कार्यक्रम चालू असताना. पण तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगतो, आज शुक्रवारी मात्र तुमच्या इकडे ऊन पडणार आहे. शुक्रवारी 27 तारखेला तुमच्याकडला पाऊस कमी होणार आहे. 27 पासून पाऊस कमी होत होत जाणार आहे. म्हणून हे तुमच्यासाठी आनंदाची बातमी. ज्यांचं सोयाबीन काढणी झालेलं आहे, ज्यांचं सोयाबीन काढायला आलेलं आहे, उडीद काढायला आलेलं आहे, तुम्ही काय करा, 27च्या नंतर तुम्ही काढायला सुरुवात करा. 28, 29, 1, 2 तारखेपर्यंत थोडा पाऊस येत राहील, म्हणजे स्थानिक वातावरण तयार होईल, पण एवढा मोठा काही पडणार नाही म्हणून हे तुमच्यासाठी. त्याच्यानंतर 2 तारखेच्या नंतर एकदम वातावरण क्लिअर होऊन जाईल, सारखं कडक ऊन पडेल, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. हे झाला तात्पुरता अंदाज. आता तुम्हाला परत सांगतो, यानंतर सध्या महाराष्ट्रात परिस्थिती बघायची झाली तर आज, उद्या आणि परवा म्हणजे 25, 26, 27 ला उद्या तुम्हाला टीव्हीला बातमी येईल, पुण्याला मुसळधार पाऊस झाला, नाशिकला मुसळधार झाला, संगमनेरला मुसळधार झाला, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस झाला आणि त्याच्यामुळं गोदावरीला पूर आला आणि जायकवाडीचं पाणी सुटलं, म्हणून अशा बातम्या येतील. तर तुम्हाला एक माहीत असं सांगतो, मी तुमच्या लातूर आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये मांजरा धरण भरण म्हटलं होतं, योगायोगाने आजच भरले, ही तुमच्यासाठी आनंदाची बातमी. तसं दुसरं जरी पाणी नाही तर तुमचे तिकडे नातेवाईक आहेत त्यांचा देखील फायदा होणार आहे म्हणून हे सांगतो. परत विषयाकडे.